Audio Jungle. Audio Jungle.
Sindhudurg जिल्ह्यातील मालवणमध्ये असलेल्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारण्यात आलेला शिवरायांचा हा पुतळा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी जवळपास दोन वाजेच्या सुमारास कोसळला. तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेला शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती कोसळल्यानंतर शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला असून सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उरण तालुक्याच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली उरण शहरातील विमला तलाव येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सरकारचा जोरदार घोषणाबाजी करून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, उपतालुका प्रमुख कमलाकर पाटील, जयवंत पाटील, उपतालुका संघटक रुपेश पाटील, अमित जब कट अमित भगत, उपशहर प्रमुख कैलास पाटील, माजी नगरसेवक निलेश भोईर, माजी शहर प्रमुख महेंद्र पाटील, निरंतर कदम, भावी सेनेचे जिल्हा संघटक रोहिदास पाटील, युवा सेनेचे शहर प्रमुख आशिष गोवारी, महिला आघाडीच्या संपर्क संघटिका वंदना पवार, उपतालुका संघटिका मनीषा ठाकूर, उपतालुका संघटिका सुजाता पाटील, मा तालुका संघटिका रंजना तांडेल, विभाग संघटिका कल्पना गराडे, अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष हुसेना शेख, शहर अध्यक्ष मुमताज भाटकर, उपाध्यक्ष रुबीना कुट्टी, शाखा संघटिका हसीमा सरदार, कविता गाडे, लता लवे, माजी शहर संघटक महेश वर्तक, ग्राहक संरक्षण कक्षाचे शहर संघटक संदीप जाधव, सोशल मीडिया समन्वयक नितीन ठाकूर, नागाव सरपंच सी के गायकवाड, वाहतूक सेनेचे विभाग अध्यक्ष संतोष पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते पाटील सर तांडेल, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, वैभव करणगुटकर, शाखा प्रमुख शैलेश भोईर, अविनाश म्हात्रे, सूरज मडवी, नियाज भाटकर, शेखर पडते, इस्माईल शेख, फतेह खान, शाहरुख गडी, रणजित घरत, संदीप कोळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.